नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडकी बहीण अर्जदारांना महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, आता राज्यामध्ये ते लाडकी बहिणींना येथे तीन हप्ते त्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा झालेले आहे. परंतु मित्रांनो, अद्यापही काही महिलांना एक रुपयासुद्धा मिळाला नाही. मित्रांनो, त्या महिलांचे ते प्रश्न आहे, त्या महिला चिंतेत आहे, कारण त्यांना एक रुपयासुद्धा अर्ज भरूनसुद्धा एक रुपया मिळाला नाही. त्यांचा अर्ज अप्रूव्हल आहे आणि बँक खात्याला आधार सीडिंगसुद्धा पूर्ण झालेले आहे आणि के वाय सीसुद्धा येथे पूर्ण झालेले आहे, परंतु अशा महिलांना येथे एक रुपयासुद्धा आतापर्यंत मिळाला नाही. मित्रांनो, चॅनलच्या कमेंट कमेंटवरती बऱ्याच महिलांचे येथे आम्हाला कमेंट येतात आणि श येथे प्रश्न विचारतात. आम्ही शंभर टक्के येथे प्रश्नाचं उत्तर देतो. मित्रांनो, आपलेही काही प्रश्न असेल तर तुम्ही या व्हिडिओवरती व या चॅनलवरती आपण कमेंट करून आपले येथे प्रश्न येथे मांडू शकतात. तर मित्रांनो, त्याआधी या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आता अशा महिलांना येथे साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात मिळाले आहे आणि मित्रांनो, येथे काही महिलांना येथे पंधराशे रु रुपयेसुद्धा येथे त्यांच्या खात्यात मिळालेलं आहे. परंतु काही महिलांचे येथे प्रश्न आहे, आमचे येथे अर्ज आम्ही तीन महिने झाले अर्ज भरलेले आहे, परंतु आम्हाला एक रुपयासुद्धा मिळाला नाही. परंतु आता हे पैसे कधी मिळणार आहे याबाबतची अपडेट या व्हिडिओमधून आपण सांगणार आहे. मित्रांनो, आता चिंता करू नका. ज्या महिलांचा येथे फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, ज्या महिलांचे येथे बँक सीडिंग पूर्णपणे येथे सक्सेस झालेले आहे आणि ज्या महिलांचा येथे के वाय सी वगैरे असे सर्व प्रश्न येथे कंप्लीट झालेले असतील, मित्रांनो, त्या महिलांना येथे तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला येत्या काही दिवसात म्हणजे येत्या दहा ऑक्टोंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पूर्णपणे येथे सात हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येथे जमा झालेले राहतील. तर मित्रांनो, कारण आता येथे तुम्ही बघू शकता काही तांत्रिक अडचणीमुळे येथे अर्जाची छाननी चालू असते. त्या अर्जाच्या छाननीमध्ये येथे काही महिलांना आतापर्यंतसुद्धा येथे पैसे मिळाले नाही. परंतु मित्रांनो, आता राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे, कारण येणाऱ्या आता <clears throat> नोव्हेंबरच्या पुढे येथे आता निवडणुका लागतात, त्याआधी येथे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात येथे टाकण्याचे येथे शंभर टक्के राज्य सरकार प्रयत्न करणार आहे, अशी माहिती अजित पवार यांनी येथे दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण चिंता करू नका, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये येत्या दहा ऑक्टोंबरपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये येथे मिळतील. परंतु अशा काही महिला आहे की त्यांना येथे अजून आपल्या बँकेला आधार सीडिंग आहे की नाही हे सुद्धा माहीत नाही. परंतु आपण येथे चौकशी करून आपल्या बँक खात्याला आधार सीडिंग आहे की नाही लवकरात लवकर ही चौकशी करावे आणि त्याची पूर्तता आपण पूर्ण करावे, जेणेकरून आपल्याला येत्या दहा ऑक्टोंबर रोजीपर्यंत येथे सात हजार पाचशे रुपये आपल्या बँक खात्यात येथे पडतील. मित्रांनो, अशी महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.